मराठी संस्कृतीची प्रतिमा, सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण, बांधुनी नात्याचे बंधन, करेन साता जन्माचे समर्पण. वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब. 21जून 2024 वार शुक्रवार रोजी ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा आहे. तर ज्या महिला गर्भवती असतील किंवा कोणाला सुतक पडलेलं असेल, कोणाला मासिक पाळीसारखी समस्या असेल, तर अशा सर्व महिलांना प्रश्न पडलेला असेल की आम्ही वटपौर्णिमेचं व्रत करायचं की नाही, गर्भवती महिलांना प्रश्न पडला असेल की आम्ही वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारायच्या की नाही, तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंट वटपौर्णिमेनिमित्त आपल्या पतीसाठी एक छानसा उखाणा जरूर कमेंट करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वटपौर्णिमेच्या वेळेस ज्या महिलांना मासिक पाळी असेल किंवा सुतक पडलेलं असेल कोणाला किंवा विटाळ असेल घरामध्ये, तर त्या महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची नाही किंवा सावित्रीची ओटी म्हणून कोणाची सुवासिनीची ओटी देखील भरायची नाही. आपल्या पतीचं औक्षण देखील आपण त्या दिवशी करायचं नाही. मग पूजा करायची नाही, औक्षण करायचं नाही, मग व्रत करायचं का? तर अगदीच वटपौर्णिमेचा फक्त तुम्ही उपवास करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुतक असेल, मासिक पाळी असेल किंवा मग विटाळ असेल तर तुम्ही कोणतीही पूजा करायची नाही, फक्त उपवास करायचा आहे. प्रत्येक भागामध्ये उपवासाची पद्धत देखील वेगवेगळी आहे. काही भागांमध्ये जोपर्यंत आपण वडाच्या झाडाची पूजा करत नाही, पतीचं औक्षण करत नाही, तोपर्यंतच उपवास केला जातो. वडाच्या झाडाची पूजा झाली, पतीचं औक्षण झालं की त्यानंतर भाजीपोळी खाल्ली जाते. काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत उपवास केला जातो, संध्याकाळी उपवास सोडून दिला जातो, म्हणजे संध्याकाळी भाजीपोळी खाल्ली जाते. आणि काही ठिकाणी पूर्ण दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडला जातो. आणि काही ठिकाणी जोपर्यंत पौर्णिमा संपत नाही तोपर्यंत उपवास पकडला जातो. पौर्णिमा संपली की उपवास देखील सोडला जातो. तर तुमच्या भागात ज्या पद्धतीने उपवास केला जातो त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. फक्त तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की कोणतीही पूजा मासिक पाळी असेल, विटाळ असेल किंवा सुतक असेल तर करायची नाही. सुवासिनी खूप आतुरतेने वटपौर्णिमेची वाट बघत असतात, त्यांना पूजा करायची खूप हौस असते, व्रत करायची हौस असते. पण अशातच एखाद्या महिलेची मासिक पाळीची तारीख जर वटपौर्णिमेच्या आसपास असेल आणि त्या विचार करत असेल की माझी मासिक पाळी मी पुढे ढकलते किंवा अगोदर येण्याची गोळ्या घेते, तर अशी चूक करू नका, कारण गोळ्या खाल्ल्याने खूप साऱ्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. मासिक पाळी देवाचीच देणगी आहे, नैसर्गिक क्रिया आहे, त्यामुळे तुम्ही गोळ्या खाण्याची चूक अजिबातही करू नका. आता आपण गर्भवती महिलांबद्दल जाणून घेऊया. अगदी पहिला महिना असेल किंवा नववा महिना असेल तर आम्ही वटपौर्णिमेचं व्रत करायचं का, किंवा वडाला प्रदक्षिणा मारायच्या का, अशी सर्व माहिती आपण एक एक करून जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण हे बघूया की गर्भवती महिलांनी वटपौर्णिमेचा उपवास करायचा की नाही. बघा, आपल्या गर्भात एक नवीन जीव तयार होतोय, आपल्या गर्भात एक बाळ वाढतंय. हा मुद्दा देखील आपण लक्षात ठेवायचा आहे, कारण काही भागांमध्ये अगोदरच सांगितल्याप्रमाणे व्रताच्या पद्धती खूप वेगळ्या आहेत. काही भागांमध्ये तर अक्षरशः वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी महिला काहीच खात नाही, फक्त पाण्यावरती त्या उपवास करत असतात. जर तुम्ही गर्भवती असाल, प्रेग्नेंट असाल तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही फक्त पाण्यावरती उपवास करू शकत नाही, कारण आपल्या गर्भात एक नवीन जीव तयार होत असतो. प्रेग्नेन्सीमध्ये आपल्याला फॉलिक ॲसिडच्या, कॅल्शियमच्या टॅबलेट्स सुरू असतात. त्या टॅबलेट्समुळे आपल्याला भूक देखील लागत राहते. मग तुम्ही जर उपवास करणार असाल प्रेग्नेन्सीमध्ये तर उपवासाच्या दिवशी फळे, खिचडी, राजगिऱ्याचे लाडू खाऊन तुम्ही उपवास करू शकता. जेवढा हा वटपौर्णिमेचा उपवास महत्त्वाचा आहे तेवढंच आपली तब्येत देखील महत्त्वाची आहे, कारण आपल्या शरीरात एक नवीन जीव तयार होतोय हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. म्हणून गर्भवती महिलांना माझं सांगणं आहे, तुम्हाला झेपत असेल तरच तुम्ही वटपौर्णिमेचं व्रत करा. उपवासाबद्दल आपण बघितलं, आता आपण बघूया की गर्भवती असताना आपण वडाच्या झाडाची पूजा करू शकतो का? अगदीच करू शकतो, पण कोण करू शकतं? ज्या महिलांना पहिला महिना आहे, दुसरा आहे, असं 6व्या महिन्यापर्यंत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. पण पूजा करण्यात देखील काही नियम आहेत. धूप दीप लावून, फळे वाहून बाकी सगळी पूजा तुम्ही करू शकता. सावित्रीची कथा देखील वाचू शकता. फक्त आपण वडाच्या झाडाला जे सूत गुंडाळतो, जो दोरा गुंडाळतो, धागा गुंडाळतो, तो धागा गुंडाळू शकत नाही आणि वडाच्या झाडाला ते धागा गुंडाळून आपण ज्या प्रदक्षिणा मारतो त्या प्रदक्षिणा देखील तुम्ही मारू शकत नाही. तुम्ही पूजेच्या सामानामध्ये तो धागा घ्यायचा आहे, पण तो धागा फक्त तिथेच वडाच्या झाडाजवळ तुम्ही अर्पण करून द्यायचा आहे. तो वडाच्या झाडाला गुंडाळून प्रदक्षिणा तुम्ही मारायच्या नाही. आता हे झालं की ज्या महिला 6 महिन्यापर्यंत प्रेग्नेंट आहे त्या वडाच्या झाडाची पूजा करू शकता, फक्त त्या प्रदक्षिणा मारू शकत नाही. ज्या महिलांना 7वा महिना सुरू आहे, 8वा सुरू आहे किंवा 9वा सुरू आहे तर त्या महिलांनी यावर्षी वडाच्या झाडाची पूजा करायची नाही, कारण तसंही 7व्या महिन्यापासून आपल्याला विटाळ सुरू झालेला असतो. वडाच्या झाडामध्ये भगवान शिवशंकराचे रूप असते, त्यामुळे आपण विटाळ असताना शिवशंकराची पूजा तर करू शकत नाही किंवा कोणत्याही देवाची आपण पूजा करू शकत नाही. त्यामुळे ज्या महिला 7व्या महिन्यापासून पुढे प्रेग्नेंट आहे, म्हणजे ज्यांना 7वा महिना आहे, 8वा महिना आहे, 9वा महिना आहे, त्या महिलांनी वडाच्या झाडाची पूजा वटपौर्णिमेच्या दिवशी करू नका. घरातूनच वडाच्या झाडाला हात जोडा, मनोभावे प्रार्थना करा, नमस्कार करा.
आता ज्या महिलांची डिलिव्हरी झाली असेल, नुकतीच डिलिव्हरी झाली असेल, ज्यांना अजून 1.25 महिनाही पूर्ण झालेला नसेल, तर त्या महिलांनी देखील वडाच्या झाडाची पूजा करू नका, कारण 1.25 महिना तर विटाळ असतो असं आपल्याकडं म्हटलं जातं आणि छोटं बाळ असतं, आपलं शरीर देखील तेवढं रिकवर झालेलं नसतं. म्हणून 1.25 महिन्याच्या आत ज्या महिला डिलिव्हरी झालेल्या आहे, ज्यांना अजून 1.25 महिना पण पूर्ण झालेला नाही, तर त्या महिलांनी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करू नका. घरातूनच तुम्ही मनोभावे नमस्कार करून घ्यायचा आहे. उपवास देखील तुम्हाला झेपत असेल तरच करा. आता हे झालं पूजेबद्दल, उपवासाबद्दल. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा केल्यानंतर सावित्रीची ओटी भरली जाते, त्याचबरोबर इतर 5 किंवा 7 सुवासिनींची देखील ओटी भरली जाते. जर तुम्ही गर्भवती असाल, 6 महिन्यांपर्यंत तुम्ही पूजा करायला तिथे जाऊ शकता आणि त्या दिवशी तुम्ही फक्त पूजा करायची आहे. तुम्ही इतर देखील कोणाची ओटी तिथे जाऊन भरायची नाही आणि तुमची देखील ओटी कोणाकडूनही भरून घ्यायची नाही. ओटी न भरण्याचं किंवा कोणाकडून ओटी न भरून घेण्यामागचं कारण असं आहे की ऑलरेडी आपली ओटी भरलेली आहे, आपल्या गर्भात एक बाळ वाढतंय, म्हणजे आपली ओटी भरलेली आहे. म्हणून आपण गर्भवती असाल तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कोणाचीही ओटी भरू नका, कोणत्याही सुवासिनीकडून तुमची देखील ओटी भरून घेऊ नका.
फक्त साध्या पद्धतीने धूप दीप ओवाळून, हळदी कुंकू अक्षता वाहून वटवृक्षाची पूजा तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. 7व्या महिन्यानंतर 9व्या महिन्यापर्यंत ज्या महिला गर्भवती असतील तर त्या महिलांनी तर कोणतीही पूजा करायची नाही, पण ज्या महिला 1 ते 6 महिन्यांपर्यंत गर्भवती असतील त्यांनी फक्त साध्या पद्धतीने पूजा करायची आहे.
बाकी ओटी भरणे, प्रदक्षिणा मारणे किंवा कोणाकडून ओटी भरून घेणे हे तुम्ही अजिबातही करायचं नाही. साध्या सुध्या पद्धतीने पूजा करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.